सेल्फ न्यूट्रामिन ग्रो, प्लांटअप ही औषधं वापरली आहेत तुम्ही?
हो हो हो.
कोणकोणत्या पिकावर वापरली आहेत सर?
प्लांटअप हे आपल्या चण्यासाठी वापरलेले आहे.
बरं.
खूप ग्रोथ चांगली आहे त्याची.
अच्छा.
थोडं अशा स्टेजमध्ये आलाय आहे आता.
अच्छा. आणि अजून कोणती औषधं घेतलेली आहेत सर?
आपण ते तुरीसाठी 1 ग्रामची पुडी 200 ml ची बॉटल आहे बघा तुमची. लिओ 1 ग्रामची पुडी आहे.
हं, हं, हं.
न्यूटन 200 ml ची बॉटल आहे बघा.
हो.
ते प्रति एकरी 200 ml हे आणि सेलडिओ 1 ग्राम प्रति एकर वापरले होते आम्ही.
हं. बरं, बरं. म्हणजे तुम्ही जे फ्लॉवरिंगसाठी घेतलं होतं, कळी निघण्यासाठी म्हणा, सेटिंगसाठी, तर त्याचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा झाला?
हां. हो हो, खूप छान झाला मॅडम. आता दुसऱ्या आता बाजूच्याच शेतामध्ये आमच्या खूप म्हणजे तुरी उधळल्यासारखे ते मर रोग येते बघा, तसे झाले, परंतु आपल्या प्लॉटमध्ये तसं नाही, रिझल्ट चांगला आहे, हिरवेगार.
हं. हं.
आणि सुद्धा आपले बाजूचे तुरी आता 8 दिवसामध्ये म्हणजे त्याची हार्वेस्टिंग करतील, परंतु आपला आणि 20-25 दिवस हार्वेस्टिंग येणार नाही.
हं.
असा प्लॉट चांगला हिरवागार लसलसीत आणि दाणा पण टपोरा आहे आणि शेंगाची फळधारणा खूप चांगली धरलेली आहे.
बरं, बरं. तर मग अशा
हा, आणि त्याच्यामध्ये ते थोडं 4 दिवस वातावरण सुद्धा खराब होतं, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांची तुरीची फुलं म्हणजे गळून पडले सगळे चट्टा, परंतु आपल्याला तसंच काही झालं नाही चांगल्या प्रकारे.
हं. ड्रॉप आहे. हं, हं.
आणखीन सुद्धा आता जर समजा ट्रॅक्टरवरती जर थांबून पाहिलं आम्ही, समजा मळ्यावरती गेलं तर आपला प्लॉट सगळ्या प्लॉटमध्ये हिरवा दिसते आणि सगळ्याचे प्लॉट असे पांढरे पडलेले आहेत.
हं, हं, हं. अच्छा.
हा
म्हणजे एकंदरीत सगळ्याच कडून तुम्हाला फायदा झालाय तर.
हो, सगळ्याच कडून. आणि फळधारणा पण अशी आहे की तूर एकदम भांग आल्यासारखं, आपल्या केसाचा भांग आल्यासारखं असं साईडनं झुकलेली आहे.
<laughs> अच्छा. अच्छा. म्हणजे एकसारखी फळधारणा झालेली आहे तर.
हो, एकसारखी फळधारणा, चांगले टपोरे दाणे. आणि त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी आता आम्ही मारण्याच्या पूर्वी समजा ज्या ठिकाणी काहीच नव्हतं त्या ठिकाणी आता एकदम तूर लांब पडली आता.
हं. हं. बरं, बरं. सर, काही फोटोज असतील तर पाठवा, आपल्या ग्रुपलाही टाका. आणि किती एकर क्षेत्र आहे सर आपलं?
हो हो, आपलं ते 20 एकर आहे मॅडम तूरचं.
बरं, बरं. आणि संपूर्ण क्षेत्र किती आहे तुमचं?
आपलं 40 एकर आहे समजा तसं स्वतःची शेती.
बरं. आणि नाव पत्ता सांगाल का सर आपला?
माझं नाव गोविंद पंडितराव बामणे, राहणार सुगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेडचा आहे मी राहील.
हं. अच्छा. आणि पेमेंट कसं केलं होतं सर तुम्ही?
हां, ऑनलाईन केलं होतं मॅडम, पोस्टानं.
बरंच म्हणजे एकदा तर काय 10,000ची पण ऑर्डर होती ना वाटतं तुमची?
हो, 10,000ची होती एक वेळेस, दोन वेळेस 700-700ची होती, एक वेळेस 300 चिल्लर काहीतरी होती.
हं.
हा.
बरं, मग असं अविश्वास नाही वाटला का की बाबा एवढं मोठं पेमेंट करतोय, औषध येईल की नाही, असं काही वाटलं नाही का सर?
नाही, पूर्वी मी निमाटोडसाठी आपल्या प्रोडक्ट वापरलो होतो कंपनीचे मॅडम, पेरूसाठी.
हो ना. बाकी मग सर, बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिताल तुम्ही? तुरीसाठी, हरभऱ्यासाठी, फ्लॉवरिंगला कुठलं औषध वापरावं काय?
सेलडिओ तर तुमचं खूप छान आहे मॅडम, ते 1 ग्रामची पुडी जी आहे की नाही.
हो हो हो.
हा, खूप त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यानं आमची आता तुम्हाला व्हिडिओ पाठवलो होतो मी की पूर्वीचा व्हिडिओ नंतरचा व्हिडिओ पण पाठवलो होतो.
हो. हो हो हो.
त्याच्यामध्ये बराच म्हणजे 70-80% फरक आहे समजा.
फळ. बरोबर. बरं बरं सर, धन्यवाद बामणे सर, तुम्ही खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. नक्कीच याचा बाकी शेतकऱ्यांनाही फायदा होईल आणि तेही नक्कीच वापरण्यासाठी म्हणजे एक कुठेतरी असतं ना.
नाही, नक्की काय चांगलं आणि मॅडम शेतकऱ्याला परवडणारं प्रोडक्ट आहे तुमचं कंपनीचं.
हो, बरोबर.
हा, म्हणजे ना ती कॉस्टली पण जात नाही.
हो.
हा, एकदम रिझल्ट पण छान आहे.
येस.
आता दुसऱ्या कंपनीची भरपूर महाग प्रोडक्ट वापरले आम्ही, बुरशीनाशक समजा टॉनिक, परंतु त्यांचा रिझल्ट पण असाच आहे आणि तुमचं कमी पेमेंटमध्ये ते रिझल्ट त्यांच्यापेक्षा पण चांगला वाटलेला आहे.
बरोबर. हो. हम्म. बरोबर आहे. म्हणजे अगदी स्वस्तात मस्त म्हणायला हरकत नाही तर आपल्याला.
हा, स्वस्तात मस्त शेतकऱ्यासाठी.
<laughs> धन्यवाद सर आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल.